आणखी एक महत्त्वाची बातमी येते. एका बाजूला शिंदेंच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू असताना दुसरीकडे शिवसेनेचे आमदार दीपक केसरकर हे अजितदादांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. दीपक केसरकर हे देवगिरी बंगल्यावरती पोहोचलेले आहेत. ajitpawar आणि दीपक केसरकर यांच्यामध्ये सध्या बैठक सुरू आहे. एका बाजूला एकनाथ शिंदे यांच्या मनधरणीचा प्रयत्न वर्षा निवासस्थानी त्यांचे आमदार करत असताना दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार दीपक केसरकर हे ajitpawar यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत आणि देवगिरी बंगल्यावर केसरकर आणि ajitpawar यांच्यामध्ये सध्या बैठक सुरू आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांना फोन केलेला होता. शपथविधीला उपस्थित राहण्याचं निमंत्रण देवेंद्र फडणवीस यांनी फोन करून शरद पवार यांना दिलेलं आहे. मात्र संसदेचं अधिवेशन सुरू असल्यानं या सोहळ्याला उपस्थित राहता येणार नाही असं पवारांनी कळवलेलं आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांना देखील या शपथविधी सोहळ्यासाठी निमंत्रण देण्यात आलेलं आहे. मात्र उद्धव ठाकरे देखील या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार नसल्याचं कळतंय. आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघेही या शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित राहणार नाहीयेत.